मंडळी नमस्कार. स्वयंपूर्ण आम्हीच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी किशोरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, मी आता आली आहे ठाण्यामध्ये the Thane क्लबमध्ये आणि या नारी शक्तीच्या Exhibition मध्ये जे 21 सप्टेंबर पर्यंत सुरू असणार आहे, या Exhibition मध्ये मला भेटले दोघं तरुण ज्यांनी सुरू केलाय स्वतःचा ब्रँड वरदा नॅचरल्स. आणि हा जो ब्रँड आहे तो वर्मी कंपोस्ट आहे. ते दोघंही इंजिनियर्स आहेत बाय प्रोफेशन आणि ते या व्यवसायात उतरलेले आहेत. त्यांचं इनिशिएटिव्ह खूप सुंदर आहे. आता आपल्या शरीरावर म्हणा किंवा एकूणच वातावरणावर जो रासायनिक खतांचा जो दुष्परिणाम पाहायला मिळतो किंवा जमिनीचा जो पोत ढासळलेला आहे सातत्याने वापरल्या जाणाऱ्या रासायनिक खतामुळे, त्याला तोडगा म्हणून ते एक खूप चांगला उपक्रम करून सुरू केलेला आहे त्यांनी. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या बिझनेस बद्दल. नमस्कार मनीषा.
नमस्कार.
खूप चांगलं इनिशिएटिव्ह तुम्ही घेऊन आलेला आहात. सध्या आपण पाहतो की खूप रासायनिक खतांचा वाढता वापर आहे आणि त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते आपल्या झाडांवर तर दिसूनच येतात, शेतीवर येतात, जमिनीवर येतात दिसून आणि आपल्या हेल्थसाठी पण खूप हानिकारक आहेत. आणि अशातच तुम्ही एक छान वर्मी कंपोस्टचं वरदा नॅचरल्स ब्रँड घेऊन आलेला आहात. काय सांगशील तुमच्या ब्रँड बद्दल, कोणते कोणते प्रोडक्ट्स आहेत आणि याची सुरुवात कशी केली?
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या स्टॉलवरती. सो आमचं ब्रँड आहे वरदा नॅचरल्स. वर्मी कंपोस्ट आणि वर्मी वॉश आणि नीम ऑइल आहे आमच्याकडे. सो आपला बरं आपण बघतोय की सध्या रासायनिक खत एवढा जास्त प्रमाणात वापरला जातं शेतीसाठी आणि त्याच्यामुळे शेतीची जी काही क्वालिटी आहे, मातीचा जो कस बोलतो आपण, तो मातीचा कस पूर्ण गेलेला आहे. सो एक काहीतरी आपल्याकडून आपल्या स्वतःसाठी किंवा आपली पुढची जी पिढी येणारी पिढी आहे त्यांच्यासाठी काहीतरी आपण काय हातभार लावू शकतो म्हणून आमचं वरदा नॅचरल्सची सुरुवात झाली. सो वरदा नॅचरल्स कडे आपण वरदा नॅचरल्स या ब्रँडच्या अंडर तुम्हाला वर्मी कंपोस्ट भेटेल. सो वर्मी कंपोस्ट म्हणजेच गांडूळ खत. सो गांडूळ खताने काय होतं की मातीची क्वालिटी जी असते, मातीचा पोत जो बोलतो आपण, तो पोत सुधारतो, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. त्याच्यानंतर जे आपलं झाडांचं जे काही म्हणजे केमिकल खत यूज करून जे काही झाडांना फास्ट ग्रोथ जी मिळते, पण त्याने फास्ट ग्रोथ जरी मिळत असेल ना तरी त्याचा आपल्या शरीरावरती खूप वाईट परिणाम. सो सेंद्रिय खतामुळे तो जो वाईट परिणाम आहे तो एक वाईटाकडून चांगल्याकडे जाणार आहे. सो त्याच्यासाठी आमचं एक इनिशिएटिव्ह आहे. तसंच आपल्याकडे वर्मी वॉश सुद्धा आहे. सो वर्मी वॉशचा फायदा असा, वर्मी वॉश म्हणजे काय, तर आपण जेव्हा गांडूळ खत बनवतो त्याच्यापासून जे लिक्विड एक्स्ट्रॅक्ट निघतं, जास्तीचा पाण्याचा निचरा निघतो, ते म्हणजे वर्मी वॉश आहे. तर वर्मी वॉशमुळे काय होतं की आपलं पानांचा जो कलर असतो, आता जर तुम्ही होम गार्डनिंगसाठी जर यूज करत असाल तर पानांचा जो कलर असतो तो कलर चांगला होतो, फुलांचा कलर चांगला होतो, फुलांचं येण्याचं प्रमाण वाढतं आणि याच्यामुळे थोड्याफार प्रमाणात जी फ्युचरमध्ये येणारी कीड असते ती कीड ऍज अ प्रिव्हेन्शन म्हणून आपण त्याचा यूज करू शकतो. तसंच आपल्याकडे नीम ऑइल सुद्धा आहे. तो बऱ्याच वेळा आपण आपल्या फुलझाडांवरती बघतो की कीड होते, बऱ्याच वेळा जास्वंदीवरती व्हाईट कीड होते किंवा अजून दुसऱ्याही फुलझाडांवरती कीड होते. सो ते कीड जाण्यासाठी, ते कीड मरून जाण्यासाठी आपण नीम ऑइलचा यूज.
अच्छा, आणि या प्रोडक्टच्या किमती काय आहेत?
प्रोडक्टची किमती आपलं वर्मी कंपोस्ट जे आहे आपलं 120 रुपीजला आहे, आपलं वर्मी वॉश 60 रुपीजला आहे आणि नीम ऑइल 50 रुपीजला आहे. तसंच आपल्याकडे सध्या ऑफर सुद्धा चालू आहे.
अच्छा.
तर तुम्ही 2 जर वर्मी कंपोस्ट घेतले तर 2 वर्मी कंपोस्ट, एक वर्मी वॉश आणि एक नीम ऑइल हे जर घेतलं तुम्ही तर ते आपल्याकडे 299 रुपीजला होतं, म्हणजे 15% आपल्याकडे सेव्ह.
आणि हे जे वर्मी कंपोस्ट आहे वरदा नॅचरल्सचं, त्याचा वापर कसा करायचा एकदा दाखव ना.
ओके, सो आपल्याला कंपोस्ट यूज करायचं तेव्हा आपल्याला ही जी काही झाडाची माती आहे ती माती आपल्याला अशी मोकळी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इकडे 2 मूठभर ही एवढ्या साईजची जर कुंडी असेल तर 2 मूठभर आपल्याला त्याला कंपोस्ट टाकायचंय आणि 15 दिवसाच्या अंतरानंतर परत 2 मूठ टाकायचंय. कंपोस्ट टाकल्यानंतर आपल्याला परत माती अशी त्याच्यावरती कव्हर करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपलं हे जे वर्मी वॉश आहे, सो वर्मी वॉश यूज करताना आपल्याला 1 लिटर पाणी घ्यायचंय, त्याच्यामध्ये हे जे 2 झाकण टाकायचे, पाण्यामध्ये प्रॉपर मिक्स करायचे आणि ते आपण डायरेक्ट मातीलाही टाकू शकतो किंवा पानांवरती स्प्रे पण करू शकतो, ज्याने की आपले किडे मरतील. तसंच आपल्याकडे हे नीम ऑइल आहे, तर नीम ऑइल पण वॉटर ऑइल जरी असलं तरी ते वॉटर सोल्युबल आहे. सो नीम ऑइल हे हायली कॉन्सन्ट्रेटेड आहे, म्हणून हे पण 1 लिटर पाण्यामध्ये आपल्याला एकच झाकण टाकायचं आहे आणि ते पानांवरती स्प्रे करायचं कीड मरून जाण्यासाठी.
आपल्यासोबत निशिकेत आहे आणि निशिकेत सुद्धा वरदा नॅचरल्सला जॉईन झालेला आहे. तर निशिकेत, तू सध्या अभ्यास करतोयस या विषयावर, Engineer आहेस आणि आता सध्या या ब्रँडच्या अंतर्गत तुझा अभ्यास सुरू आहे. तर काय सांगशील जे हे वर्मी कंपोस्ट आहे ते आणि आपण ऑर्गॅनिक शेतीमध्ये इतर सुद्धा खत वापरले जातात, त्यांच्यामध्ये आणि वर्मी कंपोस्ट मध्ये काय फरक आहे?
ऑर्गॅनिक आणि तुम्हाला केमिकल मधला एक महत्त्वाचा गोष्ट सांगतो, मग आपण पूर्ण ऑर्गॅनिकचं पण वळूया.
ओके.
केमिकलमध्ये आपण सगळ्यात कॉमन नाव ऐकलं असेल युरिया. तर युरिया हे आपलं बॅन झालेलं आहे आणि युरिया एक प्रकारचं स्टेरॉइड म्हणू शकता तुम्ही, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर, किंवा जे सगळ्यांना माहिती आहे, तर स्टेरॉइडचा प्रकार आहे. त्याच्याने प्रॉब्लेम असा होतो, जेव्हा तुम्ही युरिया टाकता तेव्हा जर जास्त प्रमाणात पडलं तर झाड हे मरतं. प्लस जेव्हा तुम्ही टाकाल ना तेव्हा जमिनीतले जे बारीक जे मायक्रोब्स आहेत ते मरतात. ते मेल्याने तुमच्या मातीला एकदम कमकुवत होते, माती फक्त भुसासारखी होते. परत मातीमधलं सगळे गुणधर्म निघून जातात, परत मातीला सवय लागते, झाडाला सवय लागते. जर तुम्ही ऑर्गॅनिक टाकायचा प्रयत्न जरी केलात तरी पण ते तेवढं सपोर्ट करत नाही. हा महत्त्वाचा दोष आहे. परत त्यामुळे तुमच्या फळांवरतीही किंवा फुलांवरती जे काय आहे त्याच्यावरती परिणाम होतो. नेक्स्ट ऑर्गॅनिकसाठी. ऑर्गॅनिक म्हणजे आता ऑर्गॅनिकमध्ये भरपूर खतं असतात, म्हणजे शेळीचं लेंडीचं खत झालं किंवा शेणखत झालं किंवा गांडूळ खत झालं किंवा नुसतं कुठलंही कुजवलेलं खत झालं. तर त्यापेक्षा सगळ्यात चांगलं गांडूळ खत साधारणपणे का चांगलं, तर हे सांग.
तर तुम्ही जेव्हा शेणखत घेता, तर शेणखत म्हणजे काय? नुसतं शेण नेऊन टाकणं का? तर नाही. शेणखत म्हणजे कुजवणं आणि त्याच्यानंतर ते पसरवणं. पण जर तुम्हाला शेणखत जर 10 किलो लागत असेल, तर तुम्हाला गांडूळ खत हे 2 ते 3 किलोमध्ये तुमचं पूर्ण होणार आहे. कारण की हे कॉन्सन्ट्रेटेड असतं. प्लस हे कॉन्सन्ट्रेटेड असल्यामुळे तुम्हाला ह्याचं तुम्ही ह्या बाकी गोष्टींमध्ये पसरवूनही किंवा मिक्स करून टाकू शकता. तुम्हाला क्वांटिटी कमी लागणार आहे. आणि हे तुम्ही जरी जास्त पडलं तुमच्याकडनं, तरी तुमच्या मातीला काही त्रास होणार आहे का? तर असं अजिबात नाहीये. किंवा तुमच्या झाडाला काही त्रास होणार आहे का? तर असं अजिबात नाहीये. उलट हे जर तुमच्याकडे मुबलक प्रमाणात असेल, तर तुमच्या जमिनीमध्ये एरिएशन वाढेल, तुमच्या जमिनीमध्ये वर्म्स किंवा गांडूळ किंवा जे काही जमिनीतले बारीक जीवजंतू आहेत त्यांची संख्या वाढेल. ह्याचा फायदा अनेक आहेत. त्यामुळे हे तुम्ही वापरावं किंवा इव्हन ज्याचं आमचं दुसरं आहे वर्मी वॉश वगैरे, हे कॉन्सन्ट्रेटेड असल्यामुळे हे तुम्ही आपल्या घरातल्या झाडांना, आता घरातल्या झाडे आपण डायरेक्ट जमिनीत लावत नाही, तर ह्याचा प्रॉब्लेम तेच होतो की जमिनीमध्ये नाही मिळत तेवढे, आणि हे वॉटर सोल्युबल असल्यामुळे किंवा लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळे तुमच्या झाडांना ह्याच्यातनं डायरेक्ट मूलतत्व जी काय हवी असतील ती मिळते. हे तुमच्या झाडावरती डायरेक्ट काम करेल आणि हे तुमच्या मातीवरती काम करेल.
आणि वरदा नॅचरल्सची सुरुवात कशी झाली? कारण तुम्ही पेशाने सगळे इंजिनियर्स आहात आणि हा पूर्णपणे वेगळा एक बिझनेस आहे.
हो.
तर याची सुरुवात कशी झाली?
तर आता आपण बाजारातून कुठलीही भाजी आणतो किंवा भात आणतो, डाळ आणतो, कुठलंही जे काय आणतो, तर आपले वाडवडील किंवा आपण जे लहानपणी खाल्लेलं आहे, तर ते आपल्याला एक असं जाणवतं की पूर्वीसारखी चव राहिली नाही. किंवा आपल्या आजीला आपण एखादं देतो गोष्ट की हे बघ हे मी आणलेलं आहे, आपण पूर्वी असं करायचो, तर तेव्हा आजी म्हणते की पूर्वीसारखी चव राहिली नाही. तर ती पूर्वीसारखी चव राहिली नाही म्हणजे काय? तर पूर्वीसारखी चव राहिली नाही म्हणजे आत्ता जे वापरतो त्याच्यामध्ये केमिकलचा प्रभाव खूप आहे. केमिकल जास्त वापरल्या कारणाने आपल्याला ती चव बदलते, परत ती चव राहत नाही. शिवाय आपण जेनेटिकली मॉडिफाईड बिया वापरतो किंवा ही अशा प्रकारच्या बिया वापरतो की ज्याच्यातनं पुढचं फळ आलं तर त्या फळाला बिया येणार नाही. तर ह्या सगळ्या केमिकलचा प्रभाव, हे सगळे आपण अनडिझायर्ड आउटकम्स आहेत जे आपण केमिकलमुळे आलेले आहेत. सो आपण पुन्हा एकदा नॅचरल आणि ऑर्गॅनिककडे वळावं. जशी आपली जुनी शेती व्हायची त्यातनं जेवढं उत्पन्न मिळायचं तर ते उत्पन्न केमिकलपेक्षाही जास्त होतं. परंतु काही ब्रँड्सने किंवा काही गोष्टींमुळे आपण गेल्या काही दशकांमध्ये आपण केमिकलकडे वळलो आहे. ते होऊ नये किंवा पुन्हा एकदा नव्याने सेंद्रिय खत जास्तीत जास्त वापरलं जावं म्हणून आम्ही हे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.